नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी स्पेशल काही मिळतं, कारण की म्हणूनच आपण त्या ठिकाणी जातो. आपण कराडमध्ये आलेलो आहे. कराडमध्ये फ्लेवर्स क्लासिक नावाचं हॉटेल माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता की या ठिकाणी स्वतः मालक, त्याचबरोबर त्यांच्या मिसेस छान छान जेवण तयार करतात. या ठिकाणी समुद्री खेकडा कसा तंदूर भट्टीमध्ये टाकून त्याची स्पेशल डिश तयार होणार आहे हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी व्हेज नॉनव्हेजच्या थाळ्यासुद्धा मिळतात. तर यामध्ये मासवडीची थाळी स्पेशल आहे, चिकनची थाळी आहे, त्यामध्ये प्रत्येक थाळीला ते लेग पीस देतात. तर सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला, तुम्ही येताय माझ्याबरोबर, चला. तर आता आपण हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि आतमध्ये सुद्धा ॲम्बियन्स खूपच मस्त आहे. नमस्कार सर, कुठे आहेत? किचनमध्ये आहेत. चला तर मग बघ जाऊया डायरेक्ट किचनमध्ये आणि इकडच्या recipe आपण एक्सप्लोअर करूया. तर कराडमध्ये आहे आपण आता मोठ्या आकाराचा लॉबस्टर पकडलेला आहे. बघू शकता की कशा पद्धतीने आहे. आणि फासे सरांच्या या किचनमध्ये आपण आलेलो आहे.
आता आपण समुद्री खेकडा आहे हा, ब्लू crab म्हणतात. तर हे सॉफ्टशेल crabs असतात. ह्या crab मध्ये आपण मसाले मॅरिनेशन करून तंदूर crab दाखवतोय.
ओके, आता हा किती म्हणजे आकार याचा कसा आहे, काय रेट?
हो, हा आपण अख्खा फ्राय करून देतो आणि हे त्याचं वरचं कवर आहे, हे आपण गार्निशिंगसाठी त्याच्यावरती लावतो.
बर, हम्म.
झाल्यानंतर आपण ते कसं लावून देतो तुम्हाला मी दाखवेनच.
नदीच्या खेकड्याचा आणि ह्यात काय फरक असतो?
नदीचे खेकडे हे जेव्हा ताजे असतात तेव्हाच खाऊ शकतो आपण.
बर
हे थोडेसे ठेवून खाल्ले तरीसुद्धा चालू शकतात. चव याची चव याची रिटर्न झालेली असते.
बर बर.
पण नदीचा खेकडा जेव्हा आहे, ज्या दिवशी आण पकडला त्या दिवशीच खावा लागतो. हे त्याची स्पेशालिटी.
आणि कुठून आणता आपण हे?
हे आपलं पूर्ण फिश सगळे खेकडे असू देत, पापलेट सुरमई असू देत किंवा लॉबस्टर्स असू देत, हे हरणे बंदर दापोलीवरून येतात.
हम्म. दापोली. बर बर बर.
दापोली हरणे बंदरवरून. आपण याचं मॅरिनेशन पाहू आता. सर्वप्रथम आपण हळद लावून घेऊ crab ला, अगदी थोड्या प्रमाणात. त्याच्यानंतर मीठ, त्याच्यानंतर तिखट, थोडी मिरची पेस्ट, अद्रक पेस्ट, लसूण पेस्ट, त्याच्यानंतर
एक असा खालचा शॉट घे टाकताना.
धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, बडीशेप पावडर, थोडी कोथिंबीर, ब्लॅक पेपर पावडर, काळं मीठ आणि थोडी सुंठ.
सुंठ पण पावडर घालायचं का याच्यामध्ये?
हो, सुंठही टाकतो याच्यामध्ये चवीसाठी. थोडं हिंग पण येतं.
बर,
ते आता आपण प्रॉपर सगळ्यात चोळून घेऊया क्रॅबला. हे आता फर्स्ट मॅरिनेशन पूर्ण होतं आहे. थोडंसं लिंबू पिळून घेऊया याच्यावरती आपण आणि सेकंड मॅरिनेशनसाठी हा पूर्ण तयार झाला आपला सेकंड मॅरिनेशन. हा आपण आता आपल्या फायनल मॅरिनेशनसाठी बनवलेला मसाला आहे तंदूरचा, तो आपण लावूया. कोणत्या प्रकारचे artificial colours, artificial flavourants, Ajinomoto यांचा कुठलाही वापर आपल्याकडे होत नाही. पूर्ण नॅचरल Food आपण आपल्या गेस्टना द्यायचा प्रयत्न करत असतो आणि फ्रेशनेस सदैव इंटॅक्ट असतो त्याचा. आता आपलं पूर्ण मॅरिनेशन झालेलं आहे, याचं तंदूरमध्ये लावण्यासाठी तयार आहे आपला crab. हे आता दोन आपण crabs मॅरिनेशन करून रेडी केलेले आहेत तंदूर रोस्टिंगसाठी. आता आपण हे सीखला लावतोय तंदूर रोस्टिंगसाठी. हे आपलं लावून तयार आहे. याच्यामध्ये ठेवा, याच्यात तिथे रेस्ट होऊ देत. येस,
वा, किती वेळ ठेवायचं आता हे?
हे पाच मिनिटामध्ये पूर्ण रेडी होतं.
पाच मिनिटात होतं आतमध्ये पूर्ण.
छान रोस्ट करून येतो. जसं जसं आपल्याला हे पूर्ण रोस्ट होईल तसं तंदूर आपण बंद करतो आणि बंद केल्यानंतर त्याचा स्वाद यायला लागतो तंदूरमधून बाहेर.
हां,
हे आता तंदूर crab आपला तयार झालेला आहे. हे त्याचं कवर आहे, हे आपण रोस्ट करून घेतो. वरतं फक्त पार्ट ऑफ डिझाईन आहे ते.
असं दिसतंय रंग ते.
हां, असा दिसतो हा फ्रेश ऑरेंज कलर त्याचा रोस्ट केल्यानंतर. गार्निशिंग करून देतो, एक युनिक स्टाईलनी लेटअप करून देतो, लोकांना फार आवडतो तो.
असू दे, दोन्ही पण देता देते देता येतील.
चिकन मसाला केला काय?
हां, आपण चिकन थाळीला जो लावलेला असतो ना मसाला, तो चिकनचा मसाला आहे. आणि आपल्या हां आपल्या चिकन थाळीमध्ये लेग पीस आपल्या प्रत्येक थाळीला आपल्याला लागलेला असेल.
चिकन बर.
तसं वीस वर्षापासूनचा आमचा अनुभव आहे, पण प्रत्यक्ष कुकिंगमध्ये मी आता उतरून जवळजवळ दोन तीन वर्ष झालेली आहेत.
हम्म, हम्म. बर बर म्हणजे सरांबरोबर आहेच तुम्ही कायम?
हो हो आहे. माझं बी फार्म फार्मा झालेलं आहे माझं, पण या इकडे जास्त इंटरेस्ट असल्यामुळे आणि ओढा पण असल्यामुळे.
बर. हं, हं, हं. मस्त. ही दोघांची जोडी खूप भारी आहे आणि ती छान छान पदार्थ खायला घालते आपल्याला. तर आपण छान पदार्थ बघतोय आणि आपण थाळी सुद्धा बघणार आहात.
हो हो. ही चिकन थाळी आहे. या त्यामध्ये सोलकढी आहे, हा तांबडा रस्सा आहे, हा पांढरा रस्सा आहे, हे मसाला अंडा आहे आणि हे चिकन फ्राय आहे. आणि या थाळीची किंमत आहे दोनशे साठ रुपये. रोट्या तीन असतात आणि याला ऑप्शन तुम्हाला चप चपाती आहे, ज्वारीची भाकरी आहे, बाजरीची भाकरी आहे, तांदळाची भाकरी आहे, अशा आपल्या भरपूर व्हरायटी त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला मागवता येईल.
आवडीनुसार.
ही आपली सुरमई थाळी आहे. यामध्ये ही सोलकढी आहे, ही करी आहे, यामध्ये प्रॉन्स असतात किंवा जो कुठला फिश अवेलेबल असेल तो फिश आपण यामध्ये घालून देतो या करीमध्ये. हे सुकट आहे किंवा याला गोलमा पण म्हणतात. हां, हे आहे सुरमई फ्राय आणि ही आहे तांदळाची भाकरी. फिशचा असं आहे की जसा कॅच असेल त्यानुसार फिशची किंमत बदलते, त्यामुळे आत्ता आपल्याकडे तीनशे नव्वद आणि चारशे नव्वद असं फिशच्या साईजनुसार अवेलेबिलिटीनुसार त्याची प्राईस बदलते. यामध्ये ही आहे सोलकढी, हा आहे मासवडीचा रस्सा, हा हां हे सगळं व्हेज आहे. हा मासवडीचा रस्सा आहे, ह्याला म्हणजे हा अगदी मटणाच्या रश्श्याला पण कम्पीट करू शकेल इतका टेस्टी हा रस्सा आहे. हे आहे स्वीट गुलाबजामुन, पापड आहेत तळलेले पापड, ही आहे कोथिंबीर वडी आणि ही आहे मासवडी. आणि यालासुद्धा चपाती, बाजरीची भाकरी आणि म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही चपाती भाकरी काय असेल ते मागवू शकता. याची आहे प्राईस एकशे नव्वद रुपये. हा आहे crab तंदूर. याची आ आता हा जो तुम्ही आता बघताय याची दोनशे नव्वद रुपये प्राईस आहे एका एका पीसची.
आम्ही रेग्युलरली विथ फॅमिली गेले सहा महिने फ्लेवर्स क्लासिक या रेस्टॉरंटला एस्पेशली सी फूड एन्जॉय करण्यासाठी येतो.
यांचे तंदुरी प्रॉन्स बेस्ट आहेत आणि सगळेच फिशचे मेन्यू खूप छान आहे. मला परत परत यायला इथे आवडेल.
कराडमध्ये कुठेही अशा प्रकारचं इतक्या उत्तम क्वालिटीचं आणि फ्रेश असं सी फूड आम्ही अजूनपर्यंत तरी एक्सपिरियन्स केलेलं नाही.
आता आपण बिर्याणीला दम लावायची पद्धत पाहूया.
तुमचं यातलं काय शिक्षण झालंय हॉटेल मॅनेजमेंट सगळं केलंय, डिप्लोमा झालाय?
हो, हॉटेल मॅनेजमेंटचा डिप्लोमा झाला माझा. हो,
ओके, कुठं केला तो?
गोव्याला हेरिटेज इन्स्टिट्यूटमधून.
बर बर बर.
हे आपण दमसाठी आता कवर केले. तंदूर उघडून आपण ह्याच्यामध्ये दमसाठी ठेवणार आहोत. बिर्याणीला आता दम बसलेला आहे. आपण बिर्याणीची हंडी बाहेर काढू.
आणि इथलं ॲम्बियन्स खूप छान आहे, एक्सपिरियन्स खूप छान भेटला, सर्विस खूप छान आहे आणि टेस्ट पण खूप छान वाटली आणि एक वेळ अवश्य भेट द्या.
मी चिरायू अरुण फासे, माझी वाईफ शेफ कांचन फासे. आपलं रेस्टॉरंट कराडमध्ये Vidyanagar इथे आहे. तुम्ही जेव्हा सिटीमधून विद्यानगरला येता तेव्हा Krishna Canal क्रॉस केल्या क्रॉस केल्यानंतर College road ला विजय मेडिकलच्या पाठीमागे फ्लेवर्स क्लासिक रेस्टॉरंट लोकेटेड आहे.
Timing,
आणि आपलं रेस्टॉरंट साधारण वीस वर्षापासून कार्यरत आहे. सी फूड स्पेशालिटी आहे आणि रेस्टॉरंटची वेळ सकाळी अकरा ते तीन आणि संध्याकाळी सात ते साडेदहा ही आपल्या रेस्टॉरंटची वेळ आहे.
phone number, phone number.
आणि रेस्टॉरंटचा फोन नंबर आहे nine zero double one zero one five two four two. आता पुण्यावरून जे पब्लिक जातं कोल्हापूर किंवा गोवा साईडला, तर त्या लोकांना एक आमचं सजेशन राहील की सगळा जो हायवेचं काम चालू आहे कराडमध्ये, पंकज हॉटेल ते पाचवड फाटा, ह्या ह्या सगळ्या ट्रॅफिकला बायपास करून आणि शिवाय टोलला बायपास करून उमरज मार्गे तुम्ही कराड शहरामध्ये येताना आमच्या रेस्टॉरंटवरूनच पास होता आणि बैल बाजार मार्गे तुम्ही हा सगळा ट्रॅफिकचा पा पॅच क्रॉस करून पुढे कोल्हापूरला इझिली जाऊ शकता.
तर मित्रांनो, मी चिकन थाळी घेतलेली आहे आणि जसं त्यांनी सांगितलं तसं लेग पीस आलेला आहे थाळीला. पण मी त्याच्या आधी गुलाबजाम ट्राय केले. हे बघितल्या बघितल्यास मला वाटलं की बेस्ट असणार आहेत आणि खरंच भारी होते. बघा, एक वाटी संपलेली आहे गुलाबजामची आणि दुसरी वाटी मी आता घेतलेली आहे मागून खास. तर नक्की इथं आल्यावर गुलाबजाम तुम्ही ट्राय करा. तर गुलाबजाम झाल्यानंतर मी या थाळीकडं माझा मोर्चा वळवला, तर मस्तपैकी थोडंसं मी ट्रायसुद्धा केलं. खूपच भारी आहे त्यांची टेस्ट आणि स्पेशली हा मसाला, त्याचबरोबर यांचं क्वांटिटी भरपूर आहे आणि ॲम्बियन्स खूप छान आहे. नक्की ट्राय करून बघा या ठिकाणी आला तर.
आणि साहेबांनी आल्याल्या सोलकढी दिली. सोलकढी मला फार आवडली या ठिकाणची. बघा मस्त आहे, नक्की ट्राय करून बघा इथं. आणि तुम्हाला आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद. कराडच्या हॉटेलला आलेला आहे आणि शूटिंगला माझ्याबरोबर अधिरथ आलेला आहे. तर स्पेशल तो जो तंदूर खेकडा होता तो तो ट्राय करतोय, त्याला विचारूया कसा वाटतोय.
मस्त आहे.
खाऊन दाखव जरा.
आम्ही हॉस्टेलमध्ये असताना खेकडा चुलीवरती भाजून खायचो,
हां.
तर तंदूरमधला खातो मी पहिल्यांदा आणि एक्सपिरियन्स भारी आहे. चव पण छान आहे याची. तुम्हाला आवडत असेल तर नक्की व्हिजिट करा. हा खेकडा आहे, हे हे बघा, ह्याच्या आत जे असते ना, ह्याच्या आतलं हे खायचं असतं हे.